मे महिना सुरू झाला की मुंबईमध्ये नालेसफाईच्या कामाला वेग येतो. यंदा नालेसफाईच्या कामावरती लक्ष ठेवण्यासाठी ए आयचा वापर करण्यात येतोय. त्यामुळे नालेसफाईच्या कामात पारदर्शकता येणार आहे. त्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात एक खास वॉर रूम तयार करण्यात आली आहे. ही वॉर रूम सकाळी आठ ते रात्री अकरा पर्यंत दोन शिफ्टमध्ये काम करते आणि शहराच्या विविध भागात सुरू असलेल्या नालेसफाईच्या कामावरती इथून नजर ठेवली जाते. ही नवी वॉर रूम नेमकं कशा स्वरूपाचं काम करते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात.
सकाळी आठ ते रात्री अकरा पर्यंत दोन शिफ्टमध्ये ही वॉर रूम काम करणार आहे. नाले सफाई करताना प्रत्येक नाल्याचा फोटो आणि तीस सेकंदांचा व्हिडिओ घेणं आवश्यक आहे. छोट्या गटारांच्या सफाई आधीचे आणि नंतरचे सीसीटीव्ही फुटेज तपासले जातील. सगळे फोटो आणि व्हिडिओ वॉर रूममध्ये लाईव्ह स्ट्रीमिंगद्वारे दाखवले जातील. ए आयच्या मदतीनं या व्हिडिओची सत्यता पडताळली जाईल. गाळ लादलेल्या ट्रकचा जुना व्हिडिओ अपलोड केला तर ए आयमुळे लगेच ती चोरी पकडली जाऊ शकते. सफाई दरम्यान जीपीएस लोकेशनमुळे गाळ योग्य ठिकाणी डंप होतोय की नाही याचीही तपासणी करता येणार आहे. एखाद्या ट्रकवर कमी गाळ असेल तर तेही ए आयच्या मदतीनं ओळखता येतं. रोज किती गाळ निघतो, किती ट्रक गाळ बाहेर पडतोय, ट्रक किती फेऱ्या मारतो याचं विश्लेषण होईल. जर कंत्राटदारांनी नियमानुसार मशीन किंवा मजूर लावले नसतील त्याच्यावर कारवाई होईल. सगळी माहिती मुंबई पालिकेच्या वेबसाईटवर अपलोड होणार. वॉर रूमच्या डॅशबोर्डवरही ही माहिती दाखवली जाईल.